नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रंकाळा बस स्थानकात एस.टी. महामंडळाच्या पाच नव्या गाड्यांचं लोकार्पण. परिवहन विभागानं एस.टी. महामंडळाच्या स्वतःच्या गाड्यांचा ताफा वाढवण्याचा निर्णय घेतला असून त्याअंतर्गत संभाजीनगर आगारासाठी मंजूर 10 गाड्यांपैकी पाच गाड्यांचं लोकार्पण करण्यात आलं. हा कार्यक्रम रंकाळा बस स्थानक येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष विभाग नियंत्रक श्री शिवराज जाधव होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार चंद्रदीप नरके यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी आगार व्यवस्थापक स्वप्नील पाटील यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर स्थानक प्रमुख सुरेश शिंगाडे यांनी आभार प्रदर्शन केलं. या सोहळ्याला विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये यंत्र अभियंता यशवंत कांतोळे, वाहतूक अधिकारी संतोष बोगरे, कामगार अधिकारी संदीप भोसले, वाहतूक अधीक्षक अतुल मोरे, माजी नगरसेवक प्रदीप खाडे, स्थापत्य अभियंता श्रीत मोहिते, सुरेश शिंगाडे, राहुल पाटील, सौरतिका इंगवले, उत्तम पाटील, सुभाष सुतार, जितेंद्र इंगवले, के.पी. पाटील आणि सर्जेराव सोनारकर यांचा समावेश होता. एस.टी. महामंडळाच्या स्वतःच्या गाड्या वाढवण्याच्या या निर्णयामुळे प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा मिळणार असून त्यांच्या प्रवासाचा दर्जाही सुधारेल, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.